नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मी जाणीवपूर्वक हे तुम्हाला बोलू शकतो की Sanatan Satya चॅनल असो किंवा यूट्यूबमधला हिरकणी, हे दोन्ही चॅनल माझेच आहेत. या दोन्हीही चॅनलमध्ये मी लोकांना काही माहिती पुरवण्यापेक्षा वास्तववादी शिक्षण देत असतो किंवा जी माहिती कधी यूट्यूबला कोणी सांगितलीच नाही ती सांगत असतो. कारण माहिती तर तुम्हाला ग्रंथ वाचून, पुस्तक वाचून किंवा यूट्यूबला, गुगलला कुठेही सर्च केलं तर एखादी माहिती मिळून जाईल, परंतु जीवनात येणाऱ्या अडीअडचणी आणि त्या संदर्भात खरं ज्ञान काय हे तुम्हाला कळणार नाही. असाच एक वेगळा विषय घेऊन मी आज आलो आहे आणि हा विषय असा आहे की गुरुला देव मानू नका. हा विषय ऐकल्याबरोबरच किंवा बाहेर थंबनेलला चित्र पाहिल्याबरोबरच अनेकांचे डोळे विस्फारले असतील की ज्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हटलेलं आहे, त्या संस्कृतीमध्ये हे काय बोलतायत? किंवा आईचं वर्णन करताना देखील मातृ गुरु ब्रह्मा मातृ गुरुदेव महेश्वरा असं तिथं शब्द आलेला नाही. वडिलांचं वर्णन करतानाही आलेलं नाही. केवळ गुरूंचं वर्णन करतानाच गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू असं वर्णन आलेलं आहे. आपण तर गुरूंना साक्षात भगवंत मानत असतो किंवा मी सुद्धा गुरूंना माझ्या भगवंतच मानतो. मग आज हे मला वेगळंच काय झालंय की गुरुला परमेश्वर मानण्याची चूक करू नका आणि ही चूक केल्यामुळं आपण अध्यात्मापासून खूप दूर जातो, हे मी वेगळंच काय तुम्हाला सांगतोय हे तुम्हाला अचंबित झालं असाल, परंतु माझा उद्देश असतो की तुमच्या मनातलं दुःख कमी करणं, खरं ज्ञान तुम्हाला देणं. आणि आज जो विषय मी घेऊन आलो आहे हा विषय तुमच्या किती उपयोगाचा आहे हे तुम्ही पुढे पाहालच. माझी सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ पाहता पाहता लाईक करा आणि हे जितकं तुम्ही लोकांना जास्तीत जास्त लोकांना शेअर कराल तितकं परमेश्वर तुमच्यावर खुश होईल, कारण हे व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. पहा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, आचार्य देवो भव असं म्हटलेलं आहे. आता ज्यावेळेला गुरूंचा विषय येतो त्यावेळेला गुरुला आपण साक्षात परब्रह्म किंवा साक्षात परमेश्वर असं का म्हणतो?
तर याचा खरा अर्थ असा असतो की अज्ञानरूपी अंधकाराचा नाश गुरुशिवाय कोणीही करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. फक्त तो अधिकार गुरुचा आहे किंवा तो गुरुच करू शकतो. जीवाची आणि शिवाची भेट घालून देण्याचं सामर्थ्य फक्त गुरुमध्ये असतं. गुरु हा माऊली आहे, माता आहे, पिता आहे, सखा आहे, बंधू आहे. कारण गुरु जे निस्वार्थ भावनेनं जे करत असतो मानवी जीवनाचं कल्याण, चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्म घेतल्यानंतर हा मानवी जन्म मिळतो आणि हा मानवी जन्मसुद्धा जर गुरु नाही मिळाला तर व्यर्थ जातो. तुम्ही मनमानी मनानं कितीही भक्ती करा त्याचा काहीही उपयोग होत नाही. तुम्हाला गुरु हा असावाच लागतो आणि हा गुरु याचे एवढे आमच्यावरती उपकार आहेत म्हणून आम्ही त्यांना साक्षात परमेश्वर मानतो. इथपर्यंत हे ठीक आहे, परंतु तुमची चूक कुठं होते की तुमच्या एका चुकीमुळं सर्व अध्यात्माचं वाटोळं कसं होतं हे आता मी सांगणार आहे. एक चूक की गुरुला परमेश्वर मानलं, ही चूक तुम्हाला कशी नडते ते सांगतो. बंधू भगिनींनो, आपल्या जर एखाद्या शब्दात वर्णन करायचं असेल की सर्वात अतिउच्च वस्तू तिला नाव काय द्याल, तर आपण काय म्हणतो, साक्षात परमेश्वर, साक्षात परमेश्वर. कारण परमेश्वराच्या पुढं उच्च शब्दच नाही आपल्या संस्कृतीत किंवा आपल्याकडे नाहीच, म्हणून सर्वात उच्च गोष्टीला आपण शेवट परमेश्वरच म्हणतो. त्या अर्थानं आपण गुरुंना परमेश्वर म्हणतोय आणि या भावनेनं त्यांची सेवा केली पाहिजे, या भावनेने त्यांचा विश्वास ठेवला पाहिजे, हे खरं आहे. परंतु बंधू भगिनींनो, परमेश्वराची व्याख्या काय हे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं करेल, परंतु खऱ्या अर्थानं देव म्हणजे सर्व शक्तिमान, बस, त्याच्यापेक्षा कुणी दुसरं शक्तिमान नाही. देव म्हणजे परिपूर्ण, फक्त देवच परिपूर्ण आहे. अशक्य ते शक्य करणारा म्हणजे फक्त परमेश्वर. मानवी बुद्धीच्या पलीकडच्या गोष्टी करतो तो परमेश्वर. म्हणजे परमेश्वर काहीही करू शकतो. काय म्हणतो मी, परमेश्वर काहीही करू शकतो, अशी परमेश्वराची व्याख्या आहे. आणि ही व्याख्या ज्यावेळेला आपण गुरुला जोडण्याचा प्रयत्न करतो की गुरु माझा परमेश्वर, ठीक, मी मग पहिल्यांदा मी सांगितलंच की गुरु हा परमेश्वर आपला कोणत्या अर्थानं आहे, आपण त्याला कोणत्या अर्थानं परमेश्वर मानायचं. परंतु ज्या वेळेला साक्षात गुरुला आपण परमेश्वरच मानतो की जी समोर जी व्यक्ती आहे ती माझ्यासाठी परमेश्वर, परमेश्वरच. पण इथं एक प्रॉब्लेम होतो, परमेश्वर मानणं वेगळं आणि परमेश्वर आहे या उद्देशानं गुरूंच्याकडून काय अपेक्षा करणं वेगळं. इथं फसतो कुठं आपण बघा.
की गुरूंच्याकडे पाहताना आपण पाहतो की परमेश्वरच, मग मग त्यांना भूक कशी काय लागली, ते आजारी कसे काय पडले, ते असे सामान्य माणसागत का वागले, त्यांनी कपडेच अशी का घातली, त्यांनी फोटो का काढला, त्यांनी लग्न का केलं? कारण त्यांना तुम्ही परमेश्वर मानले, मग परमेश्वर असं वागतच नाही. मग कधी कधी असं होतं की मा शिष्य गुरूंच्याकडे जातो आणि म्हणतो माझी आई हॉस्पिटलमध्ये आहे, I C यूमध्ये आहे, खूप सिरियस आहे आणि तिला तुमच्याशिवाय दुसरा कोणीही वाचवू शकत नाही. आता इथं प्रॉब्लेम आला की तो काय म्हणतोय की तुम्हीच वाचवू शकता. डॉक्टरांनी सांगितलं की दोन दिवसात मरणार आहे ती, खूप खूप क्रिटिकल आहे आणि ते तुम्हीच वाचवू शकता. आता गुरु हा देहधारी आहे. बंधू भगिनींनो, इथं ईश्वराचे अवतार सुद्धा ह्या भूमीवरती आले, त्यांना सुद्धा मरावं लागलं. रामकृष्ण परमहंस सारख्या इतक्या उच्च विभूतीला, जे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते, त्यांना घशाचा कॅन्सर झाला होता, खूप यातना होऊन त्यांचा मृत्यू झाला. लोकांना हे समजतच नाही की हा मृत्यू लोक आहे. इथं जी पण व्यक्ती मानवी देह घेऊन येईल तिला या निसर्गाच्या नियमात राहावं लागेल. ईश्वर सुद्धा स्वतःचं स्वतःचा न्याय ओलांडू शकत नाही. राम रामाचे वडील सुद्धा वारले होते, हे लक्षात घ्या. हा मूर्खपणा करू नका, यामुळे तर अध्यात्मात तुमचं वाटोळं झालंय. रामाचे वडील वारले, कृष्णाचे वडील वारले, कृष्ण वारला, राम वारला, देह सोडावाच लागला. आणि आपण इथं अपेक्षा काय करतोय गुरूंच्याकडून? माझी आई वाचली पाहिजे. आता गुरु काय म्हणतायत, ठीक आहे, मी शक्य तितका प्रयत्न करेन. आता शक्य तितका याचा अर्थ काय, की माझ्या आध्यात्मिक क्षमता जेवढ्या आहेत आणि निसर्गाच्या नियमाला जे अनुसरून असून ते करेन. जर प्रारब्धच असेल त्या माऊलीचं की ती मरणारच, तर गुरु काय करू शकत नाही, अवतारी पुरुष काय करू शकत नाहीत. नाहीतर आपल्या ह्या पृथ्वीवरती इतके अवतार होऊन गेले जे खूप भावनिक होते. स्वामी समर्थांच्यापासून ते शंकराचार्यापासून किती अवतार होऊन गेले. मग या अवताराने असं का नाही केलं की ह्या पृथ्वीवरती कुणी मेलाच नाही पाहिजे? काही काही अवतार असे आहेत की कुठं दुष्काळ पडलाय तिथे त्यांनी पाऊस पडलाय, परंतु त्या अवताराने काही दुष्काळ बंद केला का कायमचा? नाही. या निसर्गातले नियम कोणाच्या बापाच्या ताकद नाही तोडण्याची, कारण ईश्वराने ते निर्माण केलं, ज्याला विधीचं विधान म्हणतात. आणि ईश्वर सुद्धा ज्यावेळेला अवतार घेऊन येतो त्यावेळेला सुद्धा तो तोडू शकत नाही. मग आता ती त्याची आई वारली, गुरुने जेवढे प्रयत्न करायचे तेवढे केले, पण आई वारली. याच्या डोक्यात काय आलं, कसले गुरु तुम्ही, मी तर तुम्हाला परमेश्वर मानलं होतं, डोळे झाकून सगळ्यांना सांगत होतो की मी आता गुरूंच्याकडे चाललोय, गुरु आता माझ्या आईला वाचवतील. ही अपेक्षा केली तुम्ही. ही अपेक्षा केल्यामुळं खरे गुरु होते ते, सिद्धपुरुष होते, सगळं होतं, परंतु प्रारब्ध योगानं तुमची आई वारणारच होती. आणि केवळ ह्या ह्या तुम्ही उद्देश ठेवला होता की ते देव आहेत, मग देव काही करू शकतो. आणि एवढ्या मुळं, एवढ्या शंकेमुळं, एवढ्या मूर्खपणामुळं तुम्ही त्या गुरूंना सोडून देता, त्यांच्यावरची श्रद्धा उडून जाते. मग गुरूंना सांगितलंय कर्ज आहे माझं, ह्या महिन्यात फिटलं पाहिजे, गुरुने ते केलं पाहिजे, मुलाचं लग्न झालं पाहिजे, शेतामध्ये पीक चांगलं आलं पाहिजे, माझा आजार बरा झाला पाहिजे, मला एका मिनिटामध्ये ध्यान लागलं पाहिजे, मला देव दिसला पाहिजे. एक ना दोन इतक्या मागण्या आपण गुरूंच्याकडे करतो, कारण गुरुंना तुम्ही परमेश्वरच मानलंय ना. गुरु कधी आजारी पडले नाही पाहिजेत, गुरूंचं कधी डोकं नाही दुखलं पाहिजे, कारण ते देव आहेत, त्यांना असं कसं होऊ शकतं. जसे की एक किस्सा सांगतो तुम्हाला की जी गोष्ट मी कधी मानत नाही. भवानी मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली असे एक आख्यायिका आहे. याचा अर्थ काय झाला की शिवाजी महाराजांचं काही कर्तृत्वच नाही, ते भवानी मातेची तलवार आहे म्हटल्यानंतर ती तलवार आपोआप चालणार, शत्रूंना मारून मारणारच शत्रू, असा त्याचा अर्थ होतो ना. परंतु इथं मी अजिबात हे मान्य करत नाही. छत्रपती शिवाजी राजांचं कर्तृत्व होतं, त्यांच्या मनगटामध्ये होतं, हातामध्ये होतं, म्हणून ती तलवार चालवत होती. तसंच गुरुंना देव मानले की संपला विषय, अशक्य त्या गोष्टी सगळ्या त्यांनी शक्य केल्या पाहिजेत. असं कधी होणार नाही. अवताराने सुद्धा अनेक चमत्कार केले, पण त्या त्या भागापुरते, त्या भक्तापुरते किंवा गावापुरते. त्यांनी काही असं अख्ख्या जगात नाही चमत्कार केले किंवा अख्ख्या जगाचं लाईफ बदलून नाही टाकलं त्यांनी. असं होणार नाही. तुम्ही ज्यावेळेला ही चूक करता, गुरुला परमेश्वर मानणं वेगळं आणि ते आहेतच ह्या दृष्टिकोन पाहणं, आणि त्यांनी हे काम केलंच पाहिजे, हे झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे, म्हणजे या मूर्खपणामुळं तुम्ही गुरूंच्यापासून दूर निघून जाता, परत दुसऱ्या गुरुकडे जाता. हे बंधू तर आता बसलेतच स्वतःला अवतार समजून, ते म्हणतात या मी करून दाखवतो, मी करून दाखवतो, मी करून दाखवतो. तुमच्या या मूर्खपणाचा फायदा या बंधूंनी घेतलेला आहे. आणि जो खरा गुरु असतो ना, तो कधीही चमत्काराचा दावा करत नाही. तो कधीही म्हणत नाही मी असं करतो, मी तसं करतो, कधीच म्हणणार नाही. तो एक म्हणेल, मी ईश्वराच्या दारातलं कुत्रा आहे, मी ईश्वराच्या पायाची धूळ आहे, मी ईश्वराचा दास आहे, मी काही करू शकत नाही. तो करेल, तो करेल, तो स्वतः कधी मोठा होत नाही. म्हणण्याचा अर्थ, तुम्ही जर गुरुला परमेश्वर मानून त्याची पूजा करा, त्याचे उपकार माना, सगळं खरं आहे, परंतु गुरु हा देहधारी आहे, मनुष्य जन्मात आलेला आहे, त्याला सुद्धा भूक लागते, त्याला सुद्धा काय अडीअडचणी असतात, त्याला सुद्धा काही समस्या असतात, त्याला सुद्धा आजारपण येऊ शकतं, त्याच्या घरात देखील कोणाचा मृत्यू होऊ शकतो, गुरुंना देखील काहीतरी होऊ शकतं. हे मान्य करा, मूर्खपणा करू नका. या मूर्खपणामुळे आपण गुरु बदलत फिरतोय की मी गुरूंच्याकडे गेलो हे काम झालं नाही, मी गुरूंच्याकडे गेलो ते काम झालं नाही.
तुमचे तुमची किती लायकी आहे हे ठरवा. त्यांनी सांगितलेली भक्ती तुम्ही किती करू शकता. तुम्ही तर त्यांच्याकडे जाताय, भौतिक सुख मागताय. कधी कुठल्याही शिष्यामध्ये हिंमत आहे का केवळ अध्यात्म मागण्याची? नाही मागणार. म्हैस दूध देत नाही, कोंबडी अंड्या घालत नाही, शेती पिकत नाही, ऊस जास्त जात नाही, कर्ज फिटत नाही, एखादी मुलगी मला पटली पाहिजे, तिच्याबरोबरच लग्न झालं पाहिजे, असले हलकट प्रश्न घेऊन तुम्ही जर गुरूंच्याकडे जात असाल तर शिष्य बनण्याची तुमची लायकी काय? कधीच नाही. खऱ्या अध्यात्मासाठी गेला तर गु गुरु अध्यात्म देतील. परंतु म्हणून मी सांगतोय की गुरुची पूजा मानून करा भगवंत. गुरुचं स्थान भगवंताचंच मनात ठेवा. गुरुला पूजा काहीही वाटेल ते करा, देव म्हणून जे काय ते करा, परंतु देव म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा करू नका, मुळीच नाही. ही तुम्ही चूक करताय. त्यामुळं अनेक लोक, हजारो लाखो लोक अध्यात्मापासून वंचित झालेत. चांगल्या गुरूंचं द्वार त्यांनी सोडून दिले आणि जे चमत्कार काहीतरी केमिकल्स लोचा करून चमत्कार करतात किंवा नुसते जिभेने बडबडत असतात, हवा तोंडात घालत असतात, मी असं करतो, मी तसं करतो, असं करून ज्यांनी तुमची डोकी फिरवली त्यांना तुम्ही खरे गुरु मानून बसला आणि खऱ्या गुरूंच्यापासून दूर गेला. म्हणून मी सांगतोय, यूट्यूबमध्ये हे तुम्हाला कोणी सांगणारच नाही, आजपर्यंत कोणी सांगितलं नाही आहे की गुरुला परमेश्वर तर माना, पण दुसऱ्या अर्थानं परमेश्वर म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा करू नका, कारण ते सुद्धा मनुष्य आहेत, मनुष्य आहेत आणि मनुष्य आहेत. कोण जर म्हणत असेल की मी अवतार आहे, अवतार आहे, तर त्याला हाकलून लावा, त्याचं तोंडही पाहू नका. मनुष्य आहे मनुष्यच. त्यांनी काही तपस्या केल्या असतील, त्यांनी काही जपध्यान केलं असेल, ते पण त्यांच्या गुरुच्या चरणी एकनिष्ठ झाले असतील, त्यांनी परमेश्वराची अनुभूती घेतली असेल आणि त्यांचं जीवनसुद्धा देवस्वरूप झालं असेल. याचा अर्थ देवाच्या सृष्टीमध्ये ढवळाढवळ करण्याचा त्यांना अधिकार नाही. किंबहुना जो खरा भक्त असतो तो ईश्वराच्या सृष्टीमध्ये कधी ढवळाढवळ करू शकत नाही, ईश्वराच्या न्यायामध्ये कधी ढवळाढवळ करू शकत नाही. म्हणून आजपासून जर तुम्हाला अध्यात्मामध्ये काही प्रगती करायची असेल तर गुरु को गुरु हा परमेश्वर आहे म्हणून त्याच्याकडून अपेक्षा करू नका. तो परमेश्वर आहे, त्याचे उपकार आहे असं माना, परंतु प्रत्यक्ष हा गुरु परमेश्वर आहे म्हणून त्याच्याकडून अपेक्षा करू नका, असं होणार नाही. आणि आपल्या अध्यात्माची प्रगती साध्य करा, हे मी जीव तोडून सांगतोय. तुम्ही कोणत्याही गुरुचे चेले असा, मला त्याला काही फरक पडत नाही, पण प्रत्येक गुरुचे चेल्याने हे ज्ञान घेतलं पाहिजे की तुम्ही ही भावना ठेवू नका. किंवा कोणी म्हणत असेल की मी हा चमत्कार करतोय, मी तो चमत्कार करतोय, देवी देवता माझ्या हातात मी वश केलेत, असल्या मूर्खाच्या नादाला कधी लागू नका. ते मनरुग्ण असतात, असल्या मनरुग्ण गुरुच्या नादाला कधीच लागू नका. तर दुसरा एक विषय आहे की दर महिन्यामध्ये मी ध्यानयोग शिबिर घेत असतो. ह्या ध्यानयोग शिबिरामध्ये खरं अध्यात्म शिकवणं, खऱ्या आध्यात्मिक शक्ती तुम्हाला प्रदान करणं, यासाठी मी ध्यानयोग शिबिर घेत असतो. दर महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी असतं. आता या डिसेंबर महिन्यातलं ध्यानयोग शिबिर आहे एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी.
कदाचित जानेवारीमध्ये शिबिर होणार नाही, कारण जानेवारी महिन्यात मला मला काही महत्त्वाचे कामं आहेत आणि ते मला निपटवायचे आहेत. त्यामुळे ज्यांना यायचं आहे त्यांनी या शिबिराला अटेंड व्हा. जानेवारी जर शिबिर असेल तर मी डिक्लेअर करतोयच, फेब्रुवारीमध्ये तर आहेच, परंतु आत्ताच्या शिबिराला या, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कृपा करून सर्व गैरसमज दूर करून खऱ्या भक्तीला लागा आणि हे निसर्गाचे नियम समजून घ्या. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपलं कर्तव्य आहे, खरंच कर्तव्य म्हणतोय मी, कारण जी माहिती मी तुम्हाला देतोय ना ही नाही कुठं मिळणार, म्हणून तुमचं कर्तव्य आहे चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द असेल घंटीचे बटन दाबा आणि हे व्हिडिओ, आजचं व्हिडिओ तर नक्की मी तुम्हाला आग्रह करेन की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची दैवी सेवा करा, लोकांचे गैरसमज दूर होऊ द्या आणि चॅनलला लाईक करा. जय आदिशक्ती.